कार्यरत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या सर्वांचे आधारवड, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी उभा आहे, अशा अगदीप्रमाणे आपल्या संपूर्ण जालन्याचे आधारवड सन्माननीय अर्जुनभाऊ खोतकर साहेब, ज्यांच्या लहानपणापासून मी कुशीत वाढलोय. खरं म्हणजे माझे मामा आणि ते वर्गमित्र आहेत आणि त्यामुळं नक्कीच या सर आम्हाला एक चांगली संस्काराची जोड मिळाली. भाऊ एक सात्विकपणाचं आपल्या सर्वांना, आपण सर्वांनी अनुभव घेतले. सर्व म्हणजे सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, राजकीय सगळ्या क्षेत्रामध्ये भाऊ एक सामाजिक दायित्व समर्पित भावनेतून जोपासत आलेले आहे. भाऊ, आपण अनेक लोकांच्या पंखात बळ दिले, आपल्यामुळं अनेक माणसं उभे राहिली. एकटे यशस्वी होण्यापेक्षा आपल्या सोबतची माणसं किती उभी राहिली याला फार महत्व आहे. आणि भाऊने आतापर्यंत ते कार्य अत्यंत नेटाने, दमदारपणे आणि निर्भीडपणे केलेलं आहे. जालन्यामध्ये काल परवापासून बघतोय आपण, भाऊ तुम्हाला मी झोपले कधी असतील हे एक मोठा विशेष वाटतंय की सगळ्या अतिवृष्टीचं जेव्हा जालन्यावर मोठं एवढं संकट आलं, त्या संकटामध्ये भाऊ रात्रभर सगळ्या लोकांच्या पाठीमागे घरात जाऊन सर्वांचं दुःख कमी करण्याचा प्रयत्न करत होते. असे अनेक प्रसंग आपण बघत आलेलो आहे. घरामध्ये सुद्धा वारकरी परंपराची मोठी ज्योत आहे, कारण वडिलांनी जवळपास 30-32 वाऱ्या पंढरपूरच्या केलेल्या आहेत. ताईंची भक्कम साथ, आज मुलगा अभिमन्यू भैया सुद्धा खूप मोठ्या नेटानं आज युवकांनो झेप घ्या दिशा तुम्हा शरण या उक्तीप्रमाणे अभिमन्यूचे काम सुद्धा भाऊ एक मोठ्या नेटानं जालना जिल्ह्यामध्ये एक तरुणांची एक चांगली तोफ त्यांनी, एक चांगली विंग त्यांनी इथं बांधलेली आहे. आणि आपल्या सोबतीला आमचे भाऊसाहेब भाऊ असतील, आमचे आर भाऊ असतील, बबनरावजी बोर्डे सर असतील, हे सर्व आम्ही आपल्या विचारांना प्रेरित होऊन भाऊ ही शिक्षक पतसंस्था काल दिनांक 26/9/2011ला भाऊ आपल्या हस्तानच ही मुहूर्तमेढ रोवली गेली आणि जालन्यातली एक महाराष्ट्रातली आदर्श पतसंस्था ही आपल्या आशीर्वादानंच निर्माण झालेली आहे. मी सर्व फोटो काल सगळे फेसबुकला शेअर केलेले आहेत. अशा अनेक संस्था ज्या आहेत, सामाजिक संस्था आहे, सामाजिक NGO आहे, लायन्स आहेत, सगळ्यांचं प्रमुख म्हणून भाऊ या ठिकाणी खणखरपणे आमचं सगळ्यांचं नेतृत्व या ठिकाणी करत असतात. आज सांगताना मला आनंद वाटतो की भाऊ आपल्या आशीर्वाद प्रथम घेताना की या परिवारामध्ये आज आपण आम्हा सर्वांना आशीर्वाद देत आलात, आपल्या आशीर्वादानंच सर्व आतापर्यंत चेअरमन झालेले आहेत. माझ्या सोबतीला संतोष देशपांडे भाऊ, देशपांडे सर हो, खूप चांगलं मंगल पांडे म्हणतो आम्ही त्यांना, स्वतः शिक्षकांसाठी गुन्हे दाखल करून घेतले त्यांनी स्वतः. अरुणराव जाधव राज्य शिक्षक परिषद राज्याचे अध्यक्ष आहेत, राज्यभर काम असतात. आर आर जोशी आमचे मराठा राज्याचे अध्यक्ष आहेत. बबनरावजी बोर्डे माजी सचिव आणि चेअरमन आहेत. रमेशजी उशी सर आता भविष्यात चेअरमन आहेत. अशा पद्धतीनं आमचे सुभाषजी भडंगे सर माजी सचिव होते आणि भाऊसाहेब भाऊ आपल्या सोबतीला नक्की भावासारखंच आपली सावलीप्रमाणे काम करतात. आम्ही सर्व आमचे गणेशजी भुतेकर सर माजी सचिव आहेत, आमचे नवीन धोत्रे आणि मराठी भाऊ नवीन कर्मचारी आहेत. पतसंस्था भाऊ आता यावर्षी आम्ही 11% बोनस वाटतोय, जवळपास 125 करोडचं वर टर्नओव्हर आहे, 56 कोटीचे वाटप आहे आणि ती 33 करोडची ठेवी भाऊ आपल्या आशीर्वादानं 20 लाखाचं लोन देऊन खूप चांगल्यापैकी सामाजिक योजना सुद्धा आम्ही राबवत आलेलो आहे, सामाजिक दायित्व. तर हे सगळं कार्य तुमच्यामुळे करू शकलो, आपले आशीर्वाद नेहमीच आहे.
हो, thank you.
Thank you. तर.